लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
देवळाली गाव येथील गुलाबवाडी परिसरातील महिलेच्या ताब्यातून पोलिसांनी दोन किलो गांजाचा साठा जप्त केलेला आहे. जैरुनिसा हजरत मंसूर असं संशयित महिलेचं नाव आहे. पोलिसांच्या फिर्यादीनुसार मंगळवारी सत्तावीस ऑगस्ट रोजी रात्री साडेआठ वाजच्या सुमारास जैरुनिसा हिच्या ताब्यातून दोन किलो पन्नास ग्रॅम वजनाचा गांजा, छोटा इलेक्ट्रॉनिक वजन काटा, डबा असा वीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. महिलांविरोधात उपनगर पोलीस ठाण्यात एन डी पी एस कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक वायकर यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलेला असून घटनेचा पुढील तपास उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे हे करत आहेत. या प्रसंगी पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी अधिकची माहिती दिली आहे.
आज मी पोलीस स्टेशनला हजर असताना अकरा वाजे सुमारास मला गोपनीय बातमीदाराकडनं माहिती मिळाली की रिक्षा क्रमांक एम एच पंधरा जे बावीस एकसष्ट यामध्ये गांजा कोणीतरी इसम गांजा घेऊन जाणार असल्याची माहिती मिळाली होती आणि ते बिटकोकडनं द्वारकाकडे नेत जातील अशी माहिती होती. त्यामुळे आम्ही बिटको चौकीच्या बाजूला गुरुद्वारा त्या ठिकाणी वरिष्ठांच्या आदेश घेऊन, परवानगी घेऊन, सर्व करून त्या ठिकाणी ट्रॅप लावलेला होता. मग मी ए पी आय वायकर, महिला हवालदार निमसे, त्यानंतर कोशी गौरव गवळी, जयंत शिंदे, इम्रान शेख, पोलीस हवालदार इम्रान शेख अशांनी आम्ही त्या ठिकाणी सापळा लावला आणि सदर रिक्षा त्या ठिकाणाहून येताना दिसताना आम्ही ती रिक्षा थांबवली. रिक्षामध्ये एक महिला, तिच्याकडे दोन पिशव्या होतात आणि त्या महिलेच्या त्या पिशव्या पंचांसमक्ष आम्ही तपासल्या तर त्यामध्ये आम्हाला जवळपास गांजा दोन किलो गांजा असल्याचं दिसलं. त्यानंतर आम्ही रीतसर पंचनामा करून दोन पंचांसमक्ष त्या गांजाचं वजन करून सगळा पंचनामा सविस्तर केलेला आहे आणि त्या महिलेविरुद्ध सहाय्यक पोलीस निरीक्षक सुयोग शांताराम वायकर यांनी सरकारतर्फे फिर्याद देऊन एन डी पी एस ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. सदर महिलेला आम्ही ताब्यात घेऊन तिला अटकेची कारवाई करून अटक केलेला आहे. सदर महिलेचं नाव हे जेरोनसा हजरत मंसुरी असं आहे. तर तिच्याकडनं माहिती मिळाली की ती भगवान बागवानपुरा या भागामध्ये सदरची गांजा घेऊन जात होती. कारण गुन्हा दाखल केलेला आहे, अटक केलेली आहे. चौदा एक रोजी आम्ही सदर महिलेला मान्य कोर्टात हजर करून तिची पोलीस कस्टडी घेऊन गुन्ह्याचा पुढील तपास करणार आहोत, जेणेकरून त्या महिलेने सदर गांजा कुठून घेतला, कोणाकडनं घेतला आणि कोणत्या ठिकाणी ती त्या गांजाची डिलिव्हरी करणार होती. सदर महिलेकडे आम्हाला एक आणखी एक बॅग मिळाली, पिशवी मिळाली. त्या पिशवीमध्ये अनेक प्लास्टिकच्या छोट्या छोट्या बॅग्स होत्या, छोटासा इलेक्ट्रॉनिक काटा होता आणि स्टॅपलर्स, स्टॅपलरचे पिना असे साहित्य मिळालेलं आहे. तर असं वाटतंय प्रथमदर्शनी की हा गांजा प्राप्त केल्यानंतर ती महिला कदाचित त्या गांजाचे छोटे छोटे पार्ट्स करून ती विक्री करणार असेल, असं मला प्रथमदर्शनी दिसलेलं आहे. तरी पण आम्ही पोलीस कस्टडी घेऊन अधिक तपास करणार आहोत.
दरम्यान जैरुसिया हजरत मंसुरी या महिलेला पोलिसांनी ताब्यात घेतलेले असून ती देवळाली गावातील मालधक्का येथे राहते. तिच्या ताब्यातून दोन पिशव्या गांजा, स्टेपलर पिना असा एकूण वीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.